Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
पोलीस ठाणे आष्टी हद्दीमध्ये सुरू असलेल्या अवैध दारू व वाळू वाहतूक करणाऱ्या विरुद्ध मोठी कारवाई. आष्टी परिसरातील अवैध दारू व वाळू उपसा करणाऱ्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवशे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक अजित चाटे, जमादार श्याम गायके, police constable Rana Pandhare, Digambar Badade, Deepak Sonawane, Vinod Waghmare, police station Ashti येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वराज्यवार्तासाठी राम राठोड, आष्टी.
सर्वप्रथम आपलं स्वराज्य वार्तामध्ये स्वागत आहे. अ, आपण आलेलो आहोत आष्टी पोलीस स्टेशन येथे आणि अ, गणेश शिवाजीराव सुरोसे साहेब अ, नुकतेच रुजू झालेले आहेत आणि आल्या आल्याच त्यानं दोन तीन दारूच्या केसेस दाखल केलेल्या आहेत आणि एक वाळूचा ट्रॅक्टर देखील अ, हे केलेला आहे. तर आपण सविस्तर सुरोसे साहेबाकडून माहिती घेऊया. सुरोसे साहेब, अ, सविस्तर माहिती कशी आहे आणि काय करणार आहे इथून पुढं, का- काय करणार आहे, अशीच चालू राहणार आहे का?
अ, पोलीस स्टेशन आष्टी अ, या ठिकाणी मी हजर झाल्यापासून बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, दारूचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सर्व ठिकाणी माहिती घेतली असता अ, आम्हाला काही ठिकाणाहून माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही अ, चार ठिकाणी आतापर्यंत अ, दारूच्या कारवाई केलेल्या आहेत. तसंच एक चोरटी वाहतूक करणारा, वाळूची चोरटी वाहतूक करणारा एक ट्रॅक्टरसुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांनी आज पकडलेला आहे. आणि भविष्यात देखील आम्ही दारूच्या अनुषंगाने असू दे, अवैध धंद्यांच्या कुठल्या अनुषंगाने असू दे, जास्तीत जास्त कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद सर.